नमस्कार, मी वेदांत पांडे.
नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media NEWS. कचरा हस्तांतर शुल्क प्रति टन 600 रुपयांवरून 875 पर्यंत जाण्याची शक्यता, त्यामुळे ही प्रक्रिया वादात सापडल्याचे चित्र आहे.
पिंपरीमध्ये श्रेयवादामुळे पुन्हा एकदा भाजप आणि राष्ट्रवादी एकमेकांसमोर.
PUNE महानगर नियोजन समितीकडून पुनर्वसनासाठी 25 कोटींच्या निधीची मागणी.
PUNE येथे निखिल वागळे यांची गाडी फोडली, गाडीवर शाईफेक.
पुण्यातील गणेशखिंड रस्त्यावरील वाहतुकीत आज शनिवार दिनांक 10 फेब्रुवारीपासून मोठे बदल करण्यात आले आहेत.
PUNE येथील हिंजवडीमध्ये बनावट व्हिसा बनवणारी टोळी गजाआड. ब्रुनेईला जाणाऱ्या नागरिकांची फसवणूक, 47 व्हिसा जप्त करण्यात आले.
बॅनरबाजी पडली महागात. PUNE पोलिसांनी शरद पवार समर्थक संदीप काळेवर कारवाई केली.
ससून रुग्णालयातील 10व्या मजल्यावर आग, अग्निशमन दलामुळे आगीवर नियंत्रण करण्यात आले.
PUNE PMP बसमध्ये विना इयरफोन गाणे ऐकणे अथवा चित्रपट पाहिले तर होणार कारवाई.
सबस्क्राईब करा Swiftnlift Mediaला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत.